अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती दिनापूर्वी सोलापुरातील कोंथम चौक परिसरात असलेल्या महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर व अश्वारूढ पुतळ्याची स्वच्छता अभियान व परिसर स्वच्छतेबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली बसव ब्रिगेडच्या वतीने याबाबत पालिका प्रशासन आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे पाठपुरावा सुरू होता यासंदर्भात शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह पालिकेतील अधिकारी बसव अश्वारुण पुतळ्याची त्यांनी पाहणी केली यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना काही सूचना केल्या ते मान्य करून लवकरात लवकर दुरुस्तीचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी बसव पुतळा परिसराची स्वच्छता आणि इतर कामे लवकरात लवकर करून देऊ असे आश्वासन दिले जगभरातील महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त सोलापूरच्या उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी आज या पुतळ्याच्या पाणी संदर्भात आम्हा सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे त्यामध्ये पुतळ्याच्या बाबतीत आणि या परिसराच्या बाबतीत ज्या आवश्यक त्या सुधारणा आहेत त्या करण्याबाबत त्यांनी आता मला ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आता आपल्या या जयंतीच्या अनुषंगाने ज्या मुख्य गोष्टी या ठिकाणी करायच्या त्या बाबतीत मी आता आमदार महोदयानाथ सगळी माहिती दिलेली आहे तथापि पुतळा जेव्हा आपण दबोद्याची उंची कमी करून जेव्हा पुतळा

श्रीकांत कट्टीमनी अमित कलछेट्टी दर्गो पाटील विजापुरे आदी उपस्थित होते नमस्कार मी आमिल तोडजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आज सकाळी आम्ही विकास अभिमुख नेतृत्व श्री देशमुख मालक यांच्या घरी बसो बसवेश्वर महाराज पोटच्या शिक्षण देण्यासंदर्भातलं निवेदन देण्यासाठी मी गेलो असता मालकांनी तात्काळ ते बनावर घेतलं आणि संबंधित जे काही अधिकाऱ्यांना बोलून घेऊन महात्मा बसवेश्वर जयंतीच्या आधी शक्य तितक्या व्यवस्थित पद्धतीने सुविधा करून घेऊन त्याच्यामधल्यापर्यंत रिनिव्हशनचे जे काही आणि सुशुल्केचे विषय आहेत हे करून घेण्यासंदर्भातले त्यांनी सूचना आज दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने लिंगायत समाजाच्या भावना समजून बसूपालकांनी ज्यासाठी तात्काळ जे निर्णय घेऊन एवढा मोठ्या प्रमाणात आदेश दिलेला आहे ह्याच्याब ह्याच्या यासाठी या, बसो ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त लिंगायत समाज बांधवांच्या बसवभक्तांच्या वतीनं मी आदरणीय देशमुख मालकांचं मनपूर्वक आभार की लवकरात लवकर हे मोठ्या प्रमाणामध्ये बसवेश्वर महाराजांचा जसा जाजुवला इतिहास आहे तो लवकरच विधिवेशनच्या नंतर अधिक प्रकर्षाने समोर येईल आणि एक छान आणि सुंदर असं महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं काम होईल